महाराष्ट्र vidhansabha दिवसभराच्या कामकाजाची कार्यक्रम पत्रिका आमच्याकडे आहे आणि कार्यक्रम पत्रिकेनुसार आपण आज कार्यक्रम घेतोय. सदस्य नवीन आहेत, त्यामुळे त्यांना बोलायला पाहिजे, त्यामुळे अर्थसंकल्पावरती भरपूर वेळ आपण बोलायला द्या. सभागृह आपण एक एक दोन दोन वाजेपर्यंत चालवलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांची तयारी आहे, आमची काय हरकत नाही. फक्त अर्धा तास चर्चा जी आहे चौऱ्याण्णव अन्वये, ती पण आज कामकाज तुम्ही घेणार आहात, कारण अनेक सदस्य बसलेत. आज आमच्याकडे नवनिर्वाचित सदस्य अरुण खान यांची आहे, हा
ती अर्धा तास चालू आहे.
अर्धा चालू आहे. पण आता असं आहे की यांना मंत्री नाही म्हणून होणार नाही. असं आहे की दिवसभर म्हणजे अकरा वाजल्यापासून माणूस बसलाय, मंत्र्यांची पण जबाबदारी आहे ना.
सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो गंभीर आहे की अर्धा तास चर्चा जेव्हा लागते आणि स्वतः सदस्य महोदय बसले आहे, मग एवढा तर शिष्टाचार असला पाहिजे की संबंधित मंत्री येणार नसेल, तब्येत खराब झाली आहे किंवा अजून महत्वाचं काम आहे, तर सन्माननीय सदस्यांना माहिती तर दिली पाहिजे. एवढी तर शिष्टाचार ठेवले पाहिजे ना की सन्माननीय सदस्य जर अर्धा ताससाठी बसले आहे तर त्यांना माहिती आहे, आम्ही तर एक वाजेपर्यंत बसायला तयार आहोत, रात्री दोन वाजेपर्यंत बसायला तयार आहोत, पण तेवढा शिष्टाचार ठेवला पाहिजे.
उदय सामंत.
तर अध्यक्ष महाराज, आपण अर्धा तास चर्चा याचं एकत्रित करायला सांगितलं आहे, उत्तर एकत्रित देणार आहे ना पंकजाताई?
भाऊ. हो. नाही, निरोप पाठव.
ठीक आहे, चिठ्ठी पाठवून दे.
हो.
असेल तर त्यांना इच्छा असेल तर मी उत्तर देतो, अगर त्यांना काय पाहिजे असेल तर. जेटीचा विषय आहे, नगर विकास आणि बंदरे असतील तर करू. नाही आहे का? तुम्ही जेटी बोललात ना.
अध्यक्ष महाराज, चंद्रपूर येथील महाऔष्णिक विद्युत केंद्र प्रकल्पातून निघणाऱ्या धुळीमुळे होणारं प्रदूषण व डब्ल्यू सी एलच्या प्रदूषणाच्या संदर्भात अध्यक्ष महाराज मी तारांकित प्रश्न विचारला होता. कामकाज त्या दिवशी झालं नाही आणि म्हणून अर्धा तास चर्चा या निमित्ताने मी टाकली आहे. सन्माननीय मंत्री महोदय तशाही सक्रिय आहे, अतिशय उत्तम अनुभवी मंत्री आहे, त्यामुळे स्पेसिफिक उत्तर यामध्ये अपेक्षित आहे.
माझ्या अगोदर सन्माननीय सदस्य देवरावजींनी विस्तृत माहिती आपल्याला दिली, त्यामुळे विस्तृत माहितीवर मी जाणार नाही. पण साधारणतः भारतीय संस्कृतीमध्ये जगा आणि जगू द्या. पण या प्रदूषणामध्ये एखाद्याने प्रत्यक्ष चाक चाकूनी खून केला तर त्याला आपण तीनशे दोनचा गुन्हा लावतो. अंधा कानूनमध्ये रजनीकांत मारायचा पण तो सापडत नव्हता. याही अंधा कानूनमध्ये असे काही उद्योगपती आहे की जे लोकांना धीरे धीरे आजाराने संपवतात पण ते सापडत नाही. पण मला विश्वास आहे की पंकजाताईचा प हा प्रदूषण संपवण्याच्या प ला पर्यावरण उत्तम करेल आणि पी फॉर पनिशमेंट करेल, हा ही विश्वास अध्यक्ष महाराज मला आहे. आणि म्हणून माझी पहिली मागणी की तुमच्याकडे चंद्रपूर महाविष्णू महाऔष्णिक विद्युत केंद्रांनी त्यांची उद्योगास तुमच्या विभागाची मान्यता ही एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंतच होती, संपली आहे. तर पहिलं काम करा, हे रद्द करून टाका. कोणी दबाव टाकला तरी ऐकू नका. तसाही पंकजाताई तुम्ही कोणाच्या दबावावर ऐकत नाही, कारण नूतनीकरण न करता थर्मल पॉवर स्टेशन कसं चालतं? नंबर दोन, या थर्मल पॉवर स्टेशनच्या संदर्भातल्या प्रदूषणाच्या कारणाने तुम्ही फक्त पंधरा लक्षाची बँक हमी जप्त केली. आता ही बँक हमी पाच कोटी करायची उत्तरामध्ये. पंधरा लक्ष काय हो ही बँक हमी? ही काय बँक हमी आहे पंधरा लक्ष? देऊ द्या ना, पण वाईट वागायचा अधिकार नाही आहे ना. हो, आम्हाला तिथे शेवटी दोनशे चाळीस कोटीचं कॅन्सर हॉस्पिटल काढावं लागलं. तर पंधरा लक्षाच्या ऐवजी पाच कोटी करा. नंबर तीन, या ठिकाणी डब्ल्यू सी एल चा जो सीएमडी आहे तो डी काढून स्वतःला सीएमच्या बरोबरीचा समजतो. आणि यासाठी तुम्ही काय बँक गॅरंटी ठेवली? त्याच्याही संदर्भामध्ये फक्त पाच लक्ष रुपये. तेवढा तर आठवड्यामध्ये काजू किसमिस बदाम पिस्ता खातात ते लोक, आणि तुम्ही पाच लक्ष ठेवले आहेत, यालाही पाच कोटी करायचा आहे. एफ आय आर दर्ज करण्याचा अधिकार आहे. मी पंकजाताईंना ज्या एल टी बंकर परिसरातील ध्वनी, सकाळी आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी सुंदर उत्तर दिलं की जर सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांच्या निर्देशाच्या बाहेर जर वायू प्रदूषण होत असेल, ध्वनी प्रदूषण होत असेल तर त्याच्यावर कारवाई करू. आता या ठिकाणी मंत्री महोदय, मी तुमच्याच विभागाचा कागद देतो, हा तुमचाच कागद आहे. साधारणतः मर्यादा पंच्याहत्तर डेसिबलची पाहिजे आणि इथं गणपती उत्सवामध्ये तुम्ही डीजे बंद करता, आणि इथं मात्र पंच्याहत्तरच्या वरती रोज आहे, सत्याऐंशी कधी नव्वद. हा तुमचा कागद आहे, मी तुम्हाला देतो. माझी अपेक्षा आहे की आज आज तर ठीक आहे, आठ वाजून एकोणीस मिनिटं झाले आहे, उद्या एफ आय आर दर्ज करा ना त्यांच्यावर, आणि नाही तर त्यांच्या कानापाशी शंभर डेसिबलनी असं वाजवा की हे काही बरोबर नाहीये ना, लोकांनी जगायचं की नाही. आणि या संदर्भात स्पेसिफिक तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे की अधिवेशनानंतर पंधरा दिवसात आपण दौरा करावा, बैठक घ्यावी, म्हणजे विस्तृत आपल्याला चर्चा करता येईल. दंड वाढवायचं तर मी सांगितलंच, सीएचपीचं नूतनीकरण करण्याची आवश्यकता आहे कोल हँडलिंग प्लॅन्टचं. अध्यक्ष महाराज, त्या कोल हँडलिंग प्लॅन्ट याच्या खालती छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, डस्ट पडते हो. मनात विचार येतो की आता खरंच छत्रपती शिवाजी महाराज असते ना, टकमक कडेवर नेऊन कडेलोट केला असता. पण आमच्या पंकजाताई शिवभक्त आहे, त्यांच्यावर ही जबाबदारी टाकतोय की त्यांना सांगा की हे जे कोल हँडलिंग प्लांट आहे त्याचं नूतनीकरण करा. एक आरोग्य तपासणी कार्यक्रम पर्यावरण विभागाकडे पाच हजार कोटी जमा आहे, काही कमी जमा नाही आहे. पाच हजार कोटीपैकी काही खर्च हा आरोग्य विभागासाठी खर्च करा ना, तिथं असणाऱ्यांची तपासणी करा, ऑपरेशन करा. प्रदूषणाच्या बाबतीमध्ये डिस्प्ले बोर्ड लावले पाहिजे. मी international conference on climate change घेतलं, city university of New York, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये सात सात नोबेल पुरस्कार प्राप्त आहे, ते प्रदूषण पाहिल्यावर म्हणाले आमच्या अमेरिकेत असते तर यांना मोठी शिक्षा दिली असती. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या ठिकाणी प्रदूषणाचे डिस्प्ले लावले पाहिजे, लोकांना समजू तर द्या. आता तुमच्या प्रदूषण मंडळाने थर्मल पॉवर स्टेशनचे जे साधारणतः तपासणी केले, आश्चर्य आहे, S O two S O two मध्ये एकवीस वेळा तपासणी केले, एकवीस वेळा तपासणीमध्ये ते नापास आहे, एकवीसदा, पाच सहा सात संच. टीपीएम मध्ये तेरादा तपासणी केली, तीनदा नापास आहे. म्हणजे साधारणतः टोटल पर्टिक्युलेट मॅटर मध्ये नापास, एसओ टू मध्ये नापास, म्हणजे सल्फर ऑक्साईडचा श्वसन रोग होतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या ठिकाणी सतत वॉटर स्प्रे होईल, ज्यातून हे पार्टिकल्स लोकांना श्वसन रोगाला कारणीभूत ठरणार नाही, यासाठी एक नियोजन आणि प्लॅन करण्याची आवश्यकता आहे. ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण मॉनिटर एक दिवस करता महिन्यात, तसं करू नका, तीनशे पासष्ट दिवस मॉनिटर करा. आणि एका दिवसाला जर ध्वनी प्रदूषणामध्ये कमी लागेल तर दहा लक्ष रुपये दंड लावा ना त्यांना, आपल्या राज्याच्या तिजोरीमध्ये पैसे येतील.
डब्ल्यू सी एलचे पैसे येतील, ते तर आपल्याला सोडत नाही. सर्वात महागडा कोळसा आपल्या राज्याला देतात. देशातल्या अठ्ठावीस राज्यापैकी वीस टक्के महाग कोळसा आपल्या राज्याला देतात. का म्हणून डब्ल्यू सी एल केंद्र सरकारचा आहे म्हणून सोडायचं? त्यांनाही तर महाराष्ट्राचा झटका दाखवण्याची आवश्यकता आहे. मग अशा प्रसंगामध्ये त्यांच्या प्रदूषणाचा दंड वाढवणे, त्यांना या संदर्भामध्ये निश्चितपणे कडक कारवाई करणे आणि आवश्यक असेल तर आपण आपल्या प्रदूषणाच्या कायद्यामध्ये काही तरतुदी, नियमावलीमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. मला विश्वास आहे की माननीय मंत्री महोदय या या प्रश्नाच्या उत्तरामध्ये हा सततचा होणारा जो काही त्रास आहे, जो काही दिवसापासून वाढला आहे, हा त्रास कमी करण्यासाठी निश्चितपणे स्पेसिफिक उत्तर देतील आणि या उत्तराच्या माध्यमातून मराठवाड्याच्या नेत्या महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्या होतील हा विश्वास व्यक्त करतो आणि अर्धा तास चर्चेचं सकारात्मक उत्तर अपेक्षित करतो.
नाही, म्हणून म्हणून सर मी माफी मागतो त्यांची. भुसावळला पण ते थर्मल पॉवर स्टेशन आहे, त्याच्या बाबतीतही अनेकदा कंप्लेंट दिलेली आहे. मी उलट आजच एका प्रायव्हेट शासकीय स संस्थेला सर्वे करायला सांगितलं आहे. म्हणजे ॲशच्या बाबतीत होणारं जे प्रदूषण आहे त्याच्या माध्यमातून जे श्वसनाचे रोग असतील, पिण्याच्या पाण्याचा त्रास असेल, या सगळ्या गोष्टी उद्भवलेल्या आहे. त्याचं मी काय शेवटी एका शासकीय कंपनीला सर्वे करायला सांगितलं आहे. मागे बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना त्यांनी भुसावळला आजूबाजूच्या सगळ्या गावांचे पाण्याचे नमुने तपासण्यासाठी सांगितले होते, परंतु ते तपासले गेले नाही. शेतीचे जे परिणाम होत आहेत त्याची तपासणी करायला सांगितली, तेही झाले नाही आहे. पण या सगळ्याच ज्याची जिथे थर्मल पॉवर स्टेशन आहे तिथे सगळ्यांचेच एकत्रितपणे आपण बैठक लावून या सगळ्या समस्यांचं निराकरण करावं अशी विनंती आहे आपल्याला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भोंगळेजी आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, या सभागृहातील सर्वात अनुभवी आणि सभागृहातील प्रत्येक आयुधाचा म्हणजे डॉक्टरेट त्यांना देता येईल असे आदरणीय सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवारजी, आपण मला जी अर्धा तास चर्चा उपस्थित केलेली आहे या चर्चेमध्ये उत्तर देत असताना उत्तर देण्यापूर्वी मी एक सांगेन की जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, ही जी भावना आहे ती माझी तुमच्याशी सम दुःखी भावना आहे, कारण मी सुद्धा परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या सावलीत तिथे राहते आणि या औष्णिक विद्युत केंद्राच्या वाढलेल्या नागरीकरणामुळे शहर आणि ग्रामीण भागा वाढत वाढत जाऊन शेतीवर होणारे, तिथल्या लोकांच्या आरोग्यावर होणारे परिणाम याबद्दल मी पण ती पीडा अनुभवते. तुमच्याकडे तर खाणी पण आहेत कोळशाच्या. आता हे वीस दोन अर्धा तास चर्चा मिळून मी काही एक तास उत्तर देणार नाही, पण सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी स्पेसिफिक काही उत्तरं मागितलेत आणि भोंगळेजींनी पण काही उत्तरं मागितलेत.
फक्त एवढंच सांगेन की चंद्रपूर ही देशामध्ये सर्वाधिक प्रदूषित शहर जेव्हा देशातले निर्म म्हणजे एक यादी झाली त्याच्यामध्ये देशातल्या अठ्ठ्याऐंशी प्रदूषित शहरामधलं एक शहर चंद्रपूर होतं आणि आपल्या राज्यातल्या आठ औद्योगिक क्षेत्रामधल्या चंद्रपूरचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होता प्रदूषणाच्या परिस्थितीमध्ये. आणि गेल्या काही दिवसामध्ये आम्ही अभ्यास केला असताना आमचे प्रदूषणाचे निकष जे आहे, तपासणी जी आहे त्याच्यामध्ये प्रदूषण हे त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी इतकं होत होतं. त्यामुळे पर्यावरण, वन, वातावरणीय बदल मंत्रालय दिल्लीचं सरकारने म्हणजे नॅशनल गव्हर आपले सेंट्रल गव्हर्नमेंटनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कुठलाही नयू नवीन उद्योग येऊ नये आणि प्रदूषणासाठी काही काळापर्यंत बंदी घालण्याचा निर्णय घेतला एकतीस मार्च दोन हजार बाराला. काही दिवस त्याचं पालन झाल्यानंतर प्रदूषणाची जी पातळी आहे ती त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशीपासून ती चोपन्नपर्यंत आली आणि आपल्याला भारत सरकारने घातलेली बंदी उठवण्यात आली. आता ही उठवण्यात आल्यानंतर ही जवळपास सोळा रोजी ही बंदी उठवली. न निश्चितच नवीन अजून उद्योग किंवा आहे त्या उद्योगाचं एक्सपान्शन, नवीन खाणी, नवीन इथे काम सुरू झालं आणि त्याचा परिणाम असा आहे की तिथल्या भागामध्ये प्रदूषणाचा प्रश्न गंभीर आहे. आता माझ्या उत्तरामध्ये जे उत्तर आता सुधीर भाऊंनाही माहिती आहे, सन्माननीय सदस्य भोंगळेजींनाही माहिती आहे की उत्तर जे माझं आहे ते फार टेक्निकल आहे. त्या टेक्निकल उत्तरामध्ये भावना नाही आणि ज्या अडचणीत फील होतात हाडामासाच्या माणसाला त्या त्यांना बोल त्या अपेक्षित नाही आहे त्या उत्तरात येणं सुद्धा. त्यांनी काय सांगितलंय की आम्ही कारवाई केलेली आहे. जसं सुधीर भाऊंनी प्रश्नामध्ये सांगितलं की एस ओ टूच्या प्रदूषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी ते किती वेळा तपासलं तरी ते प्र प्रदूषणाचा परिणाम आपल्याला दिसतोय, तर त्याच्यासाठी त्यांनी एक एफ जी डी नावाची संयंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना केंद्र शासनाने दोन हजार अठ्ठावीस पर्यंतची वेळ दिलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्या आदरणीय सुधीर भाऊंनी एक पत्र दिलं, त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करण्याचा निर्णय घेतला. स्वतः मंत्री महोदयांनी तिथे भेट दिली, म्हणजे स मला वाटतं तुम्ही अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला तिथे भेट दिली. आम्ही सतरा तारखेला नोटीस बजावली, तीस तारखेला त्याचा अनुपाल अनुपालन अहवाल आम्हाला मिळाला आणि त्या अनुपालन अहवालानंतर आम्ही तुम्ही म्हणलात तसं त्यांची डिपॉझिट जप्त केलेलं आहे. कुठे पाच लाख आहे, कुठे पंधरा लाख आहे, दोन्ही ठिकाणी म्हणजे मला वाटतं एक ध्वनी प्रदूषणाच्या संदर्भात एक पाच लाखाचे जप्त केलं आहे आणि पंधरा लाखाचं हे वायू प्रदूषणाच्या संदर्भात केलं. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे सन्माननीय सदस्याचं, आणि माझंही असं म्हणणं आहे की जे शेकडो कोटी रुपयांचे जे उद्योग आहेत त्या उद्योगांनी जर नियम नाही पाळले आणि त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना अक्षम्य असे गोष्टींना सहन करावं लागत असेल तर सर्वप्रथम यांना जे डिपॉझिट आम्ही जप्त करतो ते त्यांच्यासाठी फार फार लहान अमाऊंट आहे. तर मी नक्कीच ह्याच्यामध्ये चांगला विचार करून तज्ज्ञांचं मत घेऊन संबंधित काही आमदारांची सुद्धा एखादी समिती आणि त्या समितीच्या माध्यमातून त्यांचे सुद्धा इनपुट्स बोलावून यामध्ये आपण कशी वाढ करता येईल याबद्दल लवकरच निर्णय घेण्याच्या निमित्ताने आम्ही नक्कीच पावलं निश्चित उचलू. आम्ही उद्योगाच्या विरोधात नाही, आम्ही एस्टॅब्लिशमेंटच्या विरोधात नाही, कारण या उद्योगांनी या भागामध्ये रोजगार दिला, या उद्योगांनी या भागामध्ये आपल्या देशा राज्याला पुरवणारी वीज निर्माण केली, त्या विजेसाठी लागणारा कोळसा याच खाणीतून येतो आणि या ठिकाणी स्टीलचा पण मोठा उद्योग आहे, जे भोंगळेजींनी पण प्रश्न विचारला. आता जिथे स्टील उद्योग आहे, जिथे कोळशाच्या खाणी आहेत, जिथे कोळशाच्या वर चालणारे औष्णिक विद्युत केंद्र आहे, तिथे हवा तर काही ऑक्सिजन युक्त असेल असं काही अपेक्षा करूच शकत नाही आपण. मग ते तिथली हवा कमीत कमी प्रदूषित असावी यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि या प्रयत्नांसाठी वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे. जसं की कोळसाचं वाहतूक सुद्धा कन्व्हेअर बेल्टच्या माध्यमातून बंद करून केली पाहिजे, त्याचबरोबर कार्बन फॉगर कन्व्हेअर बेल्टमध्ये लावले पाहिजे, रेनगन सायलोनवर रेनगन लावली पाहिजे, पाणी सतत फवारलं पाहिजे. आणि पाण्याचा पण प्रश्न पुन्हा निर्माण होतो की हे पाणी आपण एवढं वेस्ट करू शकत नाही, तर जे उद्योगांकडून येणारं सांडपाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून तेच वापरलं पाहिजे, रिसायकल केलं पाहिजे, हे पण मस्ट आहे, कारण पुन्हा उद्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तर हे पाणी कुठून आणणार. आणि तिथे मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली पाहिजे. मला नक्कीच विश्वास आहे की सुधीर भाऊ स्वतः आपण वनमंत्री देखील होतात, अर्थमंत्री असताना आपण एक मोठं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केलं होतं आणि दोन कोटी ना, बरोबर आहे, वृक्ष लागवड या राज्यामध्ये आपण केली आणि काय ती सेना तयार केली, ग्रीन आर्मी, आणि नक्कीच त्याचा फरक पडला असेल. आणि ही का असे कार्यक्रम आपण थांबवू नये, हे वेळोवेळी आपण संबंधित सरकारला विनंती करा, पर्यावरण विभाग जरी त्याच्यात पार्टिसिपेट करायला तयार आहे आणि ग्रीन आर्मी ही वेळोवेळी केली पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर जी I sheet सुद्धा या ठिकाणी आपण लावल्या पाहिजे. आता हे वेकोलीचा कोलचा जो प्रकल्प आहे, दुर्गापूर चंद्रपूरचा हा आपला औष्णिक विद्युत केंद्र आहे, ध्वनी प्रदूषणाचे पण त्यांचे स प्रश्न आहेत, त्याच्यावर वेळोवेळी आम्ही नोटीस देतो, काय तपासतो. तुमचं म्हणणं आहे की महिन्यातून एकदा नाही तपासलं पाहिजे, वेळोवेळी तपासलं पाहिजे. तर असं माझं मत आहे की अतिप्रदूषित जसं टेक्स्टाईल आहे, स्टील आहे, किंवा औष्णिक विद्युत केंद्र आहे, अशा अतिप्रदूषित भागामध्ये आम्ही इंटरवल वाढवू. तपासणं हे एक महिन्यातून आम्ही त्याचा रिपोर्ट जरी घेत असेल तर ते तपासण्याच्या आम्ही नंबर ऑफ त्याच्या ज्या तपासण्याची संख्या आहे ती नक्कीच वाढवू. त्याचबरोबर मला असं वाटतं की जिथे असा उद्योगाचा समूह आहे या उद्योगाच्या समूहाची बैठक घेणं आवश्यक आहे की त्यांचा सी एस आर हा शंभर टक्के त्या भागाच्या प्रदूषणासाठी वापरला गेला पाहिजे. आपण जे आपण पैसे आम्ही आता असंही पर्यावरण खातं सुधीर भाऊ मुनगंटीवार, आम्ही ग्रामीण विकास किंवा महिला बाल विकास, जलसंधारण हे खातं सांभाळले आणि त्यावेळी दरवेळी प्रदूषणाच्या विषयांना आम्ही हाताळले. आणि हे खातं तसं बघायला गेलं तर संख्या कमी आहे, तेवढं आस्थापना नाही. आता आम्ही वाढवली, आता आस्थापना वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या खात्याचा रोल आतापर्यंत कसा राहिला आहे ह्याला कोणी दुसऱ्या अर्थाने घेऊ नये की पंकजाताई काहीतरी खात्याबद्दल बोलतायत, नाराजी नाही व्यक्त करत आहे, अजिबात नाही. उलट मला संधी दिसते, मला इष्टापत्ती दिसते की जिथे काही कर करण्याची गरज आहे असं खातं मला मिळालेलं आहे. तर या खात्यामध्ये काही गोष्टी बदल करून पर्यावरण समिती प्रत्येक ठिकाणी स्थापन करून त्याच्यामध्ये टेक्निकल माणसं घालून या सगळ्या उद्योगावर जसं आमचे एक डिपार्टमेंट म्हणून आम्ही वचक ठेवतो आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एक उद्योगांना न त्रास होता देखील हे करण्याची आवश्यकता आहे. असे समूह जिथे प्रदूषण जास्त होण्याची शक्यता आहे अशा समूहांची एक वेगळी कॅटेगरी केली पाहिजे असं मला वाटतं. जसं चंद्रपूरला एक वेगळी कॅटेगरीच दिली पाहिजे पर्यावरणाच्या बाबतीत आणि तिथे पर्यावरणासाठी, तिथल्या नदीच्या पुनर्जीवनासाठी, तिथल्या पाण्याच्या प्रदूषणासाठी, तिथल्या वायूच्या प्रदूषणासाठी, तिथल्या सरोवरांच्या प्रदूषणासाठी, तिथल्या ध्वनीच्या प्रदूषणासाठी एक जागरूक यंत्रणा तिथे पाहिजे, जी ॲक्टिव्ह पाहिजे, जी रेग्युलर तिथे रोज हे काम करेल की त्यांचं काय ते प्रदूषण होतंय त्याचं नोट घेत राहील आणि त्याच्यावर नक्कीच कारवाई करत राहील. तर या संदर्भामध्ये पण एक समूह स्थापन करून अशा ठिकाणी आणखी कशी असे कोणते इंडस्ट्रीयल झोन आहे जिथे याची गरज आहे याच्याबद्दलही निर्णय आम्ही घेऊ. त्याच्या पूर्वी मी एवढंच सांगते की आधी मी चंद्रपूरला भेट देईन. या उद्योग समूहाचे लोक, पर्यावरण खात्याचे लोक, संबंधित लागणाऱ्या खात्यांचे लोक, संबंधित लोकप्रतिनिधी स्वतः सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या समवेत आम्ही ह्या सगळ्या गोष्टीवर प्रत्यक्षात जाऊ. कारण आमचं इथे उत्तर आहे की कुठेही अशा प्रकारची घटना इथे आम्ही असं इन्स्ट्रक्शन दिलेत, इथे ते दुराणे बांधलेले आहेत, ते एवढ्या उंचीचे आहेत, ते असं आहे, सगळं बरोबर आहे, त्यांचं पण बिचाऱ्यांचं बरोबर, ते आपलं आपलं उत्तर देतात, पण त्याचं प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे ह्याच्यासाठी मी स्वतः चंद्रपूरला भेट देईन. आपण जे स्पेसिफिक प्रश्न विचारले त्याच्यामध्ये नक्कीच बँकेची हमी वाढवण्यासाठी आम्ही उद्योगां उद्योगमंत्री संबंधित लोकांवर एक समिती स्थापन करून त्याच्यामध्ये नक्की निर्णय घेऊ, कारण की खूप किरकोळ रक्कम जर जप्त झाली तर त्यांच्या कामावर परिणाम होणार नाही. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आपण सांगितला आहे सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी की यांचा जे कालावधी आहे तो संपलेला आहे चोवीस मध्ये, बरोबर आहे? तारीख मी इथे लिहिलेली होती, तो कालावधी संपलेला आहे आणि नूतनीकरणाचा प्रस्ताव आता विचाराधीन आहे, बरोबर आहे. तर त्यांनी नूतनीकरणाचा प्रस्ताव विचाराधीन असेपर्यंत या उद्योगाच्या संदर्भामध्ये खरं तर एखादा उद्योग बंद केला आणि परत चालू केला तर तो एक प्रचंड खर्च त्या उद्योगाला होतो. कधी आता आम्ही पण कारखाने चालवतो, जर बॉयलर बंद पडला तर फार वेळ जातो कार परत तो सुरू करून हे करायला. याच्यामध्ये आम्ही केंद्र सरकारला आजच्या आज पत्र लिहू आणि याच्या संदर्भामध्ये तात्काळ त्यांनी कारवाई करावी अशा प्रकारे आम्ही त्यांना विनंती करू आणि अधिवेशन काळातच ही कारवाई पूर्ण व्हावी, जेणेकरून त्यांनी काय स्टेप्स घेतले ते मला तुम्हाला इथे या फ्लोअरवर सांगता येईल असं या निमित्ताने मी सांगते. सी एच पीचं नूतनीकरणाचं आपण सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये पण एक स्टँडर्डाईज आलं पाहिजे, सी एच पीचं नूतनीकरण झालं पाहिजे, सी एच पी चांगल्या चालल्या पाहिजे. जसं आम्ही एस टी पी करतो त्या पण एस टी पी बऱ्याच वेळा ते ड्रेनेज सरळ नदीमध्ये सोडून दिलं जातं, एस टी पी जोडले नाही जात एस टी पीला ड्रेनेज लाईनशी, असं बऱ्याच वेळा आढळतं.
किती वाजेपर्यंत चालू आहे? सगळे घ्यायचे, सगळे घ्यायचे, सगळे घ्यायचे.
तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नक्कीच इथे लवकर निर्णय घेऊ.
हो, आपण
खातं माझ्याकडे आल्यापासनं त्याचा अभ्यास करून मला वाटतं एक पुढच्या एक दोन महिन्यात फार महत्त्वाचे निर्णय आमच्याकडून होतील, जेणेकरून पर्यावरणाच्या बद्दल लोक टेकन फॉर ग्रँटेड ॲटिट्यूड ठेवणार नाहीत, एवढंच मी या निमित्ताने सांगते.
नाही, ते कोणीच नाही ना. बघू.
आणि आज अधिवेशन सव्वीस तारखेपर्यंत आहे, तर अधिवेशन संपून पंधरा दिवसाच्या आत मी चंद्रपूर येथे स्वतः माझी पूर्ण एम पी सी बीची टीम घेऊन आपल्या सगळ्यांचं म्हणणं प्रत्यक्षात ऐकण्यासाठी आणि आपलं तिकडचा त्रास जो आहे तो प्रत्यक्षात बघण्यासाठी येऊन तिथे आपण त्याच्याबद्दलच्या उपाययोजनांबद्दल नक्कीच विस्तृत चर्चा करू आणि मार्ग देखील काढू असं या निमित्ताने सांगते. आणि आपल्या या सगळ्या प्रश्नांच्या बद्दल संवेदना देखील व्यक्त करते.
W C L C M D सोबत अधिवेशन कालावधीत एक बैठक व्हावी. आमदारांची समिती करण्याचा विचार नाही, ती तुम्ही येणाऱ्या आठवड्यामध्ये घोषित करावी. अध्यक्ष तुम्ही राहावं. खरं तर आपले आदरणीय मंत्री महोदय सावकारे साहेबांनीही प्रश्न विचारला आहे, त्यांनाही सदस्य घेऊन टाका. मंत्री महोदयांनी सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला आहे, तर त्यांनाही सदस्य घ्या, आम्हीही सदस्य राहतो. आणि या समितीला पुढच्या आठवड्यात जर केलं, एक तीन महिन्याचा कालावधी द्या, तीन महिन्यामध्ये या संदर्भातला एक चांगला अहवाल आपण तयार करू शकतो. आणि दंड जो वाढवायचा आहे तो जास्त वाढवा. पाच लक्ष डब्ल्यू सी एलला दंड खरंच सांगतो, म्हणजे तुम्ही जर आजचा आर्थिक पाहणी अहवाल बघाल तर डब्ल्यू सी एलचे सोळा हजार कोटी रुपयाचा कोळसा विकतात आणि त्यांना पाच लाख रुपये म्हणजे काहीच नाही हो. पन्नास कोटी ना पाच कोटी केलं पाहिजे डब्ल्यू सी एल. पन्नास कोटी थोडं जास्त होईल, नंतर वाढवू, पुढच्या अधिवेशनात अर्धा तास पुन्हा टाकू.
सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मी जे म्हणलं की जी समिती करायची ती समिती याच्यासाठीच करायची की हा दंड वाढवण्यासंदर्भातली अभ्यास समिती, तर तेच आमदार आणि आम्ही त्याच्यामध्ये बेसिकली कोणीतरी ज्यांना टेक्निकल माहिती आहे असेच लोक निवडू आणि त्याची एक समिती करू.
समी दोन दोन अर्धा तास असल्यामुळे एक तास झालाय. तर समिती आम्ही करू. ती समिती फक्त अभ्यासगट असेल, जो अभ्यासगट सांगेल की ह्याच्यामध्ये आपण किती हे फाईन वाढवावं. त्याच्यामध्ये आमचे टेक्निकल लोकही असतील त्या समितीमध्ये, आमचे सचिव देखील असतील आणि एखादा त्या विभागाचा एखादा अभ्यासू दोन लोक तेही असतील. मी ती समिती नक्कीच गठीत करेन. सी एम डीची बैठक अधिवेशन होण्याच्या आधी लावण्यात येईल.